लग्न म्हटलं की विधी, पूजा, मंगलाष्टक, सप्तपदीचा सोहळा हा आलाच, परंतु त्याचबरोबर निसर्ग पूजेची जोड देत वंचितचे नेते डॉक्टर विकास कांबळे यांनी त्यांच्या कन्येच्या म्हणजेच अर्चना कांबळे हिच्या लग्नात एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय आणि याची चर्चा सध्या सर्वत्र होताना पाहायला मिळते आहे. बदलापुरात व इतर परिसरात तापमानाचं प्रमाण वाढत चाललं आहे. दररोज तापमान 40 अंश सेल्सिअस पार करत आहे. बदलापुरात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, त्यांच्या आजूबाजूला नसणारी झाडं तसेच मोठमोठ्या प्रकल्पांसाठी झालेली वृक्षतोड यामुळे वारंवार तापमानात वाढ होत आहे. यामुळेच वंचितचे नेते डॉक्टर विकास कांबळे व त्यांची कन्या अर्चना कांबळे हिने लग्नामध्ये पर्यावरण जपण्याचा संदेश दिलाय. लग्नात येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यास त्यांच्याकडून एक झाड भेट म्हणून देण्यात आलंय. हे झाड लावा व ते वाढवा असा संदेशही यावेळी देण्यात आलाय. यामुळे उपस्थित सर्व पाहुणे मंडळी निदान एक तरी झाड लावतील आणि हे झाड पुढे जाऊन या दाम्पत्याच्या लग्नाची आठवण ठरेल, हाच यामागचा हेतू होता. यावेळी उपस्थित सर्व पाहुण्यांच्या मित्रमंडळींच्या माध्यमातून डॉक्टर विकास कांबळे यांच्या पर्यावरणपूरक विचाराचं कौतुक करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती डॉक्टर विकास कांबळे व त्यासोबतच त्यांची कन्या अर्चना कांबळे यांनी दिली आहे.
एप्रिल मे महिना म्हणाला की लग्न सराईला सुरुवात होते, पण लग्न सराई करत असताना सामाजिक भान जपत बदलापूर शहरामध्ये एक लग्न समारंभ पार पडलेला आहे. विकासजी कांबळे खर तर यांची कन्या, या कन्येच्या लग्नामध्ये त्यांनी खर तर वृक्षांचं वाटप केलेलं आहे, रोपांचं वाटप केलेलं आहे आणि सध्याचा उन्हाचा तडाखा लक्षात घेत प्रत्येकाने एकतरी वृक्ष लागवड केली पाहिजे, रोपांची लागवड केली पाहिजे, हाच त्यामागचा उद्देश आणि हाच उद्देश ठेवत खरं तर चांगला संदेश समाजाला देण्याचा प्रयत्न कांबळे कुटुंबियांनी केलेला आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. लग्न सराई म्हटलं की धूमधाम असते, सगळे एन्जॉयमेंट करत असतात, परंतु हाच आनंद साजरा करताना कुठेतरी सामाजिक भान तुम्ही जपलाय, काय सांगाल?
आपण पाहतोय की जागतिक तापमान वाढत चाललेलं आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे. तो ऱ्हास कसा टाळता येईल, प्रत्येकाने जरी प्रयत्न केला, एक रोप लावावं, त्याचं वाढ करावी, त्याचं संगोपन करावं, त्यामुळे एक वातावरणात थंडपणा येईल आणि हे जो ग्लोबल वॉर्मिंग जी होते त्याला कुठेतरी थोड्याफार प्रमाणात तरी पण आळा घालू शकतो. त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने तुळशीचं झाडं जे पोल्युशन कंट्रोल करतात ती झाडं आहेत, तशी मोठी झाडं आहेत, बेलाची झाडं आहेत, वडाची झाडं आहेत, पिंपळाची झाडं आहेत, त्यांनी वातावरणातलं प्रदूषण देखील कमी होतं आणि उष्णता देखील कमी होते आणि पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून वाचवलं जातं. हा एक उदात्त हेतू ठेवून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला.
नवरी मुलगी आपल्या सोबत असणार आहे, तिच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न आहे, काय सांगाल?
आज लग्न सोहळा आहे. या लग्न सोहळ्यातून आम्ही वृक्ष वाटप करून वृक्षारोपण व्हावं असा संदेश देणार आहोत आणि सगळ्यांनी ह्या लग्न सोहळ्यानंतर पण साजरा होईल तेव्हा असा संदेश काहीतरी द्यावा लग्न सोहळ्यातून, हीच माझी विनंती.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.